क्रिकेट बघून माझं डोकं गरगरायला लागलंय. कधी झोपाळा वर, कधी झोपाळा खाली, हे समजून घेणं हे खूप मला कठीण जात आहे. कारण पहिला सामना ओव्हलवरचा भारतीय संघाने 10 विकेटनी जिंकला होता. दुसरा सामना लॉर्ड्सला आल्यानंतर इंग्लंडनी 100 रन्सनी जिंकलेला आहे. one day क्रिकेटमध्ये आजकालचे सगळे बॅट्समन म्हणतात ते खरं आहे की सकारात्मक खेळलं पाहिजे, पण हे लक्षात येत नाही आहे की 300 बॉल, 50 ओव्हर म्हणजे 300 बॉल खेळायला असताना बॅट्समन घाई का करतात? थोडंसं विकेट जर का बॉलरला साथ देत असलं तर बॅट्समनची एवढी त्रेधा तिरपीट का उरते? कौशल्य कमी पडतंय, संयम कमी पडतोय, हे खरोखर कळत नाहीये. मी एवढंच म्हणेन की भारतीय संघाच्या बॉलर्सनी आज उत्तम कामगिरी केली होती. भारतीय संघाला एका चांगल्या पोझिशनला घेऊन गेले होते. युजवेंद्र चहलनी ज्या 4 विकेट काढलेल्या होत्या त्यामुळे इंग्लंड संघ अडचणीत आलेला होता, परंतु त्याच्यातनं मोईन अली आणि डेव्हिड विलीनी 40-40 धावा केल्या आणि त्यामुळे इंग्लंडच्या नावासमोर 246 धावा दिसू लागल्या. भारतीय संघ जेव्हा पाठलाग करायला जाणार होता तेव्हा वाटत होतं या विकेटवरती 246 धावांचा पाठलाग हा अशक्य नाहीये, परंतु Rohit Sharma 0वर आऊट झाला. जेव्हा virat kohli बॅटिंगला आला तेव्हा प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला. सगळ्यांना असं वाटत होतं, खूप लोक आलेले होते. माझा एक मित्र आहे इथे हर्षवर्धन, तो म्हणत होता की आज stage is set for Virat Kohli. आपण अगोदरच्या पॉडकास्टमध्ये म्हणलो होतो की कम्पॅरेटिव्हली एक दिवस सामन्यामध्ये त्याला गेलेली लय सापडवणं हे थोडंसं शक्य आहे, परंतु क्रिकेटने आज पण त्याची साथ नाही दिली. बाहेर जाणाऱ्या चेंडूवरती तो आऊट झाला. एक ना दोन, भारताचे 3-4 बॅट्समन महत्वाचे आऊट झाले. रिषभ पंत तर फुलटॉसवरती आऊट झाला आणि रिसी टोपलीनी भारतीय संघाला चांगलीच टोपी घातलेली आहे. 6 विकेट त्यांनी काढल्या. गेल्या मॅचमध्ये बुमरानी 6 विकेट काढलेल्या होत्या. त्यामुळे या सगळ्याचा परिणाम असा झाला की भारतीय संघातल्या बाकीच्या बॅट्समनला मोमेंटम राखता आला नाही. धावांचा पाठलाग तर लांबच राहिलं, कोणाला काही करता आलं नाही आणि 100 धावांचा पराभव हा भारतीय संघाला सहन करायला लागलाय. गडबड अशी झाली आहे की आता जी लय आहे ती दोन्ही संघांकडे नाही आहे, कारण दोन्ही संघाचे प्रमुख बॅट्समन जे आहेत ते दोन्ही मॅचमध्ये बऱ्यापैकी फेल झालेले आहेत. आणि एक लक्षात घ्या, मँचेस्टरला सुद्धा विकेट बॅटिंगला पोषक नसतं असा इतिहास सांगतो. बॉल थोडासा थांबून येतो, त्याच्यामुळे याच बॅट्समनना आता काहीतरी वेगळं करून दाखवायला लागेल, संघासाठी चांगली कामगिरी करायला लागेल. विराट कोहलीबद्दलही लोक जी कुजबूज आहे आता ती कानावरती जास्त यायला लागली आहे आणि मी सुद्धा काही प्रमाणात त्याशी सहमत आहे. अशा करता की खूप संधी दिली भारतीय संघाने, किती जरी त्याची पाठराखण केली आणि इवन इंग्लंडच्या कॅप्टननी जरी त्याची पाठराखण केली तरी हे विसरून चालणार नाही की अपयशाचं जे काळ आहे तो प्रदीर्घ झालेला आहे, दीर्घ नाही प्रदीर्घ झालेला आहे. त्यामुळे विराट कोहलीला सुद्धा आता जास्त म्हणजे मी म्हणतो की जास्त वेळ उरलेला नाही आहे, पुढचा सामना हा त्याच्याकरता अजून महत्त्वाचा ठरणार आहे. हे झालं माझं मत. तुमचं मत काय आहे? बॉलर्स एवढे हावी का होत आहेत, बॅट्समन एवढे कमजोर का ठरतायत? तुमचं मत काय आहे? कौशल्यात ते कमी पडतायत असं माझं मत आहे. तुमचं मत काय मला जरूर जाणून घ्यायला आवडेल. तुमची मतं जरूर मांडा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर Rohit Sharma या बॅटिंग फेल्युअरबद्दल काय म्हणलाय हे सुद्धा आपण ऐकूया. Bye bye. Rohit.
Yes sir.
Rohit, आजकल के क्रिकेट में थोड़ा सा एक बार पैर फिसल गया तो संभलना लिमिटेड ओवर्स में खास करके मुश्किल क्यों हो रहा है? चाहे उनकी बैटिंग हो चाहे अपनी बैटिंग हो, तो थोड़ा सा रिकवरी करना मुश्किल क्यों हो रहा है? बॉलर ज़्यादा हावी हो रहे, क्या हो रहा है?
मुश्किल सवाल है बहुत. पता नहीं, I mean जब टीम के 5-6 विकेट गिर जाते हैं वहाँ से टीमों को मुश्किल होता है. अभी देखिए, इंग्लैंड ने आज उन्होंने अच्छा रिकवर किया, 150 पे 6 विकेट आउट थे उनके. उसके बाद एक थोड़ा सा पार्टनरशिप हुआ उनका और वहाँ से जाके उन्होंने 247 बनाया. I mean हमारे लिए भी एक ऐसा एक ये चैलेंज है. जब भी हम हमारे 5-6 विकेट गिर जाते हैं, हमें भी ये सारी चीज़ें सीखने पड़ेंगी कि नीचे से जाके भी कैसे रन बनाते. और ये हमारे टीम का थोड़ा सा काफ़ी लंबे समय से चल रहा था ये, और इस चीज़ पे हमें फोकस करने की ज़रूरत है कि कैसे हम अपना वो बैलेंस बढ़ाएं और बैटिंग कैसे इम्प्रूव करें, क्योंकि सिचुएशन गेम का कोई कुछ भी हो, I think अगर आप अपने आप को बैक करोगे तो वो रन बनेंगे. बट ऑब्वियसली वो हमने काफ़ी टीमों को देखा है ऐसे स्ट्रगल करते हुए, बट इंग्लैंड से हम सीख सकते हैं कि उन्होंने कैसे बैटिंग किया. 5 विकेट गिरने के बाद भी उन्होंने 250 रन बनाए, तो हमें भी ये चीज़ हम उनसे सीख सकते हैं कि कैसे खेलना है.
क्योंकि T20 हो या one day हो, मैच एक तरफा हुए, इसलिए जरा थोड़ा सा.
हाँ बिल्कुल. जो I mean last T20 काफ़ी मज़ेदार था. काफ़ी हमारे विकेट्स गिरने के बाद भी हम 20 रन से हारे. 215 उन्होंने बनाया, हम 198 के आसपास कुछ पहुँचे थे. तो वहाँ पे हमने थोड़ा सा डेप्थ दिखाया, बट वो कंसिस्टेंटली हमें करना पड़ेगा. एक दो बार हो जाता है, बट I think वो कंसिस्टेंटली हम करते रहेंगे तो टीम में भी वो कॉन्फिडेंस रहेगा कि बीच वाले बैट्समैन भी खुल के खेल सकते हैं फिर. तो ये चीज़ें हैं जो हमें ध्यान में रखनी पड़ेंगी और उसको ध्यान में रखते हुए हम मेहनत तो कर रहे हैं. अभी ऑब्वियसली हमें अभी तक रिजल्ट तो मिला नहीं है, बट we hope कि आगे जो मैचेस है ये सब मैचेस से हम सीखें और आगे के मैचेस के लिए इम्प्रूव करें.